महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार मी सुधा महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आता महत्वाची बातमी हे संस्थेचं नाव युवक शिक्षण प्रसारक मंडळ लोहारा संचलित खाजगी अनुदानित कन्या प्राथमिक शाळा लोहारा आणि दुसरी आश्रमशाळा आहे ह्या संदर्भात प्राथमिक कन्या प्राथमिक शाळेचे वेतवांकन चुरी झालेले आहे आणि माध्यमिकची आढवणूक झालेली आहे आश्रमशाळेची तर या दोन्ही युनिटचे एकूण साडेआठ कोट रुपये होतात त्याच्यामध्ये चार शिक्षणाधिकरावर गुन्हे दाखल आहेत या फार फाटलेला आहे आणि त्याच्यामध्ये शिवला ऑर्डर झालेली आहे लोहरा कोर्टात सात कोटीची आणि एक एक हाय हायकोर्टची ऑर्डर झालेली आहे एका शिक्षकाची त्याचं वेतन अनुदान दीड फोट आहे ती देण्यासाठी काळ करत आहेत म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याकडे माननीय मुख्यमंत्री साहेबाकडे पाठपुरावा केला त्याने शिवसाहेबाला तसे आदेश दिलेत साडेआठ कोट रुपये कोर्टाचे आदेश तपासून कर्मचाऱ्याचं हे जे दे, देणे योग्य ता आहे काय साडेआठ कोट रुपये मग त्याच्यानंतर मुख्य सचिव महाराष्ट्र शासनाचे साहेब यांनी पण आदेश दिला की लोहारा कोर्टामध्ये शेवणं बेकायदेशीर शे वकालतपत्र घेऊन आमचे सर्व कर्मचारी टांगतीला ठेवलेले आहेत टांगून तरी त्यांनी बेकायदेशीर आदेश दिलेला आहे तो बेकायदेशीर वकालतपत्र दिलेलं आहे ते वकालतपत्र काढून घ्या असं पण आदेश दिला तडजोड करा संस्थेबरोबर वकालतपत्र काढून घ्या अद्याप वकालतपत्र काढून घेतलेलं नाही आणि खोटी माहिती दिली वकालतपत्र आणि कोर्टात प्रलंबित राहू लागलं किती पी वेळ त्या कर्मचाऱ्याची उपासमार व्हायचे आहेत वर्षानुवर्षे वेतवानदान चुरी काय थांबत नाही उलट त्यांनी वकालतपत्र देऊन वेतवांद चुरी चालू आहे जिल्हा परिषद करत आहे एवढं उद्धटपणा त्यांनी ह्या कर्मचाऱ्याशी करत आहेत जाणून बुजून आणि ते वकालतपत्र काढावं तात्काळ आणि जे आदेश दिलेले आहेत पुन्हा नंतर सोडकर साहेबांनी पण शिवराय एक आदेश दिला आहे की ह्याच्यामध्ये या आदेशांच्या बाबतीत प्रस्ताव सादर करा आमच्याकडे म्हणून शिवला असे तीन आदेश झालेले आहेत तरी अद्याप कसल्या प्रकारची कारवाई झाली नाही आता त्यांनी एक कमिटी नेमली आहे कमिटीमध्ये शिक्षणाधिकारी प्राथमिक अशोक पाटील अध्यक्ष आहेत आणि सदस्य समाज कल्याण अधिकारी शिक्षणाधिकारी माध्यमिक आहेत तुमची तुमची मागणी काय मागणी आमची साडेआठ कोटी रुपये बजेट द्यावावेत आमदार चुरचे मॅटरमधला कोर्टाचे आदेश तपासून आदेशाप्रमाणे पैसे द्यावेत आणि ह्या कर्मचाऱ्याला योग्य न्याय द्यावा कारण ते जे वेतन आहे ते ह्या कर्मचाऱ्याचंच आहे चोरी झालेल्या वेतनांबद्दल संस्थेचे ते पैशाचा काय संबंध नाही कर्मचाऱ्याला ते पैसे वाटप करायचे आहेत आणि त्यांनी तात्काळ ती बजेट द्यावं आणि आम्ही कर्मचाऱ्याला वाटप करावं आम्ही इथून नेहमीच वेतन त्यांचं चालू ठेवावं त्याच्यासाठी हे उपोषणला आमरण उपोषणला बसलेले कर्मचारी ओके महाराष्ट्र पोलीस टाईम्स चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा धन्यवाद